नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. सध्या टोमॅटो स्वस्त मिळतोय याचाच फायदा घेऊन अगदी लहान मुलांच्या प्रचंड आवडीचा असणारा टोमॅटो केचप किंवा सॉस घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह, फूड कलर किंवा केमिकल वापरलेलं नाही आहे. अगदी परफेक्ट चवीचा, टेक्स्चरचा आणि रंगाचा असा घरच्या घरी हा टोमॅटो केचप बनवून तयार होतो. अगदी 3 ते 4 महिने खराब न होता फ्रीजमध्ये आहे तसाच टिकतो. यामध्ये टोमॅटो आपण स्वतः विकत आणतो आणि व्यवस्थित बघूनसुद्धा घेतो, त्यामुळे काहीच भीती नाही आहे. अगदी परफेक्ट अशी मस्त रेसिपी ही होणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी स्वच्छ धुतलेले 1 किलो मस्त फ्रेश असे लालसर पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. मोठमोठ्या फोडींमध्ये सर्व टोमॅटो इथे मी कापून घेते, कारण हे आपल्याला कुकरला शिजून घ्यायचे. टोमॅटो चिरताना व्यवस्थित बघून घ्यायचा. कधी कधी असा खराब टोमॅटोसुद्धा असतो, जो की हमखास विकतच्या टोमॅटो केचपमध्ये अगदी अख्खा टोमॅटो दळला जातो न चिरता न बघता. त्यामुळे घरच्या घरी कधीही टोमॅटो केचप करणं प्रेफर करा. कुकरच्या डब्यामध्ये सर्व कापलेला टोमॅटो टाकलेला आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत आणि त्याचबरोबर अगदी छोटासा कांदा इथे मी मोठ्या भागांमध्ये कापून घेतला आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या आहे, 2 सुक्या लाल मिरच्या, 2 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा, 4 मिरे आणि अगदी छोटासा तुकडा इथे मी बीटरूटचा घेतला आहे, ज्यामुळे नैसर्गिक याला लाल रंग येतो. नसेल तर नाही वापरला तरीसुद्धा चालेल, पण हे इतर साहित्य जरूर यामध्ये वापरा. छान चटपटीत आणि हलकंसं याला मसाल्याचा फ्लेवर येतो, हलकासा तिखटपणा हवा म्हणून इथे 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या. तिखट कमी हवं असेल तर एकच चमचा तुम्ही इथे सुकी लाल मिरची घेऊ शकता. कुकरमध्ये हा डबा ठेवला आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी खाली मी टाकलं आहे, टोमॅटोमध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. 1 चमचाभर मीठ घालून झाकण लावून मध्यम आचेवर याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर थंड झालं आहे. झाकण काढून दाखवते. परफेक्टली सर्व जे साहित्य आहे ना ते मस्त शिजलं गेलेलं आहे, मॅश होतंय. आता हे छान आपल्याला थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान आपल्याला याची छान स्मूथ पेस्ट करायची आहे, प्युरे तयार करायची आहे. अगदी सर्व साहित्य चांगलं वाटलं गेलं पाहिजे. त्यानंतर हे वाटलेली जी टोमॅटोची प्युरे आहे ते चाळणीवर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि गाळून घ्यायची आहे, कारण यामध्ये टोमॅटोच्या बिया असतील किंवा सुक्या लाल मिरचीच्या बिया असतील, खडे मसाले असतील, ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. अगदी विकतचं टोमॅटो केचप आणतो ना त्यापेक्षा सुद्धा याला खूप भारी रंग येतो. तर बघा, हा सर्व असा चोथा किंवा वेस्ट पार्ट ह्या चाळणीवर आलेला आहे, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि परफेक्ट स्मूथ टेक्स्चरचा इथे आपल्याला सॉस किंवा पल्प मिळालेला आहे, जो की आपल्याला आता शिजवायचा आहे. तर पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आता हे पल्प टाकलं आहे मी टोमॅटोचं आणि यामध्ये ना 2 ते 3 चमचे साखर घालायची आणि एक घरगुती प्रिझर्वेटिव्ह म्हणून किंवा केचप छान टिकून राहावं याकरता 2 ते 3 मोठे चमचे विनेगर टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून मीडियम ते हाय फ्लेमवर सतत हलवत आपल्याला हा टोमॅटो सॉस शिजवायचा आहे, जोपर्यंत याला दाटसरपणा येत नाही तोपर्यंत.
अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होतो. 5 मिनिटांनंतर बघा दाटसरपणा याला आलाय. आता झालाय की नाही ते कसं बघायचं, एका स्वच्छ ताटलीवर प्लेटवर असं टोमॅटो सॉस थोडासा टाकून बघायचा आणि प्लेट वरती धरायची. बघा एकसारखंपणा याला नाहीये, कुठे कुठे पाणी दिसतंय. तर अजून हा शिजायचा बाकी आहे. आणखी थोडासा 2-3 मिनिटांसाठी हा मी व्यवस्थित शिजून घेते. तर 2-3 मिनिटं इथे झालेली आहे आणि पुन्हा एकदा हा चेक करून घेऊयात प्लेटवर. तर बघा प्लेटवर टाकल्यानंतर ना हा असा खाली येतोय पण पाणी यातनं सेपरेट होत नाहीये आणि बोटावर घेऊन बघायचा, परफेक्ट टेक्स्चर आहे, कलर आहे. अगदी मस्त असा हा घरच्या घरी टोमॅटो केचप ना बनवून तयार होतो. नक्की तुम्ही अवश्य करून बघा, कधीच विकत आणणार नाही यानंतर, इतका भारी बनवून तयार होतो. स्वच्छ धुतलेल्या काचेच्या जामच्या बरणीमध्ये उन्हामध्ये जी मी वाळून घेतली आहे, पाण्याचा अंश यामध्ये अजिबात नको आहे, त्यामध्ये हा टोमॅटो केचप आपल्याला साठवून ठेवायचा आहे. बंद हवेच्या बरणीमध्ये, प्लास्टिकची बरणी वापरली तरीसुद्धा चालेल किंवा अशी सॉस बॉटल असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही फिल करून घेऊ शकता. पण ही जी बरणी आहे ना ती सॉसची आपल्याला फ्रीजमध्येच ठेवायची आहे. फ्रीजमध्ये आरामशीर हा 3-4 महिने टिकतो. आणि नक्की रेसिपी करून बघा, केल्यानंतर किंवा बघितल्यानंतर कशी वाटली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर.